ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना आमदाराचे तिकीट कापले, आमदार ढसाढसा रडला, पण त्याच आमदाराबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेटच काय म्हणाले पहा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक सुरू असून याच निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने पालघरचे विद्यमान आमदार श्रीनिवास वनगा यांचे तिकीट कापलं आणि त्यांच्या ठिकाणी दुसऱ्या नेत्याला उमेदवारी दिली. त्यानंतर आमदार श्रीनिवास वनगा हे ढसाढसा रडल्याचे माध्यमांसमोर पाहायला मिळाले. मात्र त्याच आमदार श्रीनिवास वनगा यांच्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभेमध्ये काय म्हणले पहा.
श्रीनिवास वनगा याचं मुद्दाम अभिनंदन करतो की त्यांनी थोडंसं एखाद्याची उमेदवारी रद्द झाल्यानंतर साहजिक आहे, माणूस आहे, दुःख वाटणार, थोडं वाईट वाटणार, परंतु मी आपल्याला सांगतो, नंतर माझा संपर्क झाल्यानंतर मी त्याला सांगितलं, श्रीनिवास तुला माझ्यावर विश्वास आहे? म्हणाला हो. मी कोणाला वाऱ्यावर सोडलंय? तर नाही. मग मी श्रीनिवास वनगाला वाऱ्यावर सोडणार नाही, हा माझा शब्द आहे. कधी कधी आपल्याला थांबावं लागतं, कधी गणित असतात, परंतु त्याच्यातून काहीतरी चांगलं घडणार असतं आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. मी आपल्याला माहीत आहे, लोकसभेमध्ये काही लोकांना उमेदवारी देऊ शकलो नाही, परंतु त्यांना ताबडतोब विधान परिषदेमध्ये मी मेंबर बनवलं, आमदार बनवलं. हा इतिहास आपल्या समोर आहे आणि त्यामुळे माझा प्रत्येक कार्यकर्ता श्रीनिवास माझ्या सोबत होता. जेव्हा आम्ही उठाव केला त्या श्रीनिवास माझ्या सोबतीने होता. मला काही विचारलं नाही त्यांनी, कुठं चालले साहेब, काय होणार, कशासाठी चाललोय, बिलकुल नाही. त्याच्या घरचा एक कार्यक्रम होता, तो देखील बरोबर ना श्रीनिवास, तुझा काहीतरी घरी कार्यक्रम होता, वाढदिवस होता मुलाचा, पण वाढदिवस देखील त्यांनी बाजूला ठेवला आणि आम्ही सरळ याच मार्गाने पुढं गेलो. असा श्रीनिवास आता राजेंद्र गावित यांच्यासाठी या व्यासपीठावर आलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, श्रीनिवासचं चांगलं होईल, कल्याण होईल, त्याला कुठेही इकडे तिकडे बघण्याची गरज लागणार नाही.
शिवसेनेत झालेल्या राजकीय फुटीनंतर 40 आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व मान्य केले आणि उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आणि सरकार देखील बदललं.
यातील बहुतांश आमदारांना यंदा विधानसभा निवडणुकीचे तिकीट दिले. यातील एक नाव म्हणजे पालघरचे विद्यमान आमदार श्रीनिवास वनगा यांचे तिकीट मात्र शिवसेनेने कापलं. याच तिकीट कापण्याच्या प्रकारानंतर आमदार श्रीनिवास वनगा हे काही काळ बेपत्ता राहिले. त्यानंतर माध्यमांसमोर येत ते ढसाढसा रडल्याचे पाहायला मिळाले. मात्र त्याच श्रीनिवास वनगा यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता थेट शब्द दिलेला असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.